नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळणं शक्य होणार आहे, कारण यासाठी 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक सरकारतर्फे करण्यात आलेली आहे. मित्रो, या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळणं शक्य होणार आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे. मित्रो, 40% कृषी फीडर सौर ऊर्जेवर येऊन शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मित्रो हो, राज्यातील कृषी क्षेत्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. सुमारे 9,000 मेगावॉट सौर ऊर्जेसाठी विकासकांना देकारपत्र म्हणजेच लेटर ऑफ अवॉर्ड आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यातून 40,000 कोटी रुपये गुंतवणूक होणार असून 25,000 रोजगार निर्माण होणार आहेत. पुढच्या वर्षी 40% कृषी फीडर सौर ऊर्जेवर येणार असून शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणे शक्य होणार आहे, अशी प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया राबवून हे देकारपत्र आज सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या एका कार्यक्रमात प्रदान करण्यात आले. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी 2016मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना प्रारंभ केली होती. त्यानंतरच्या काळात 2000 मेगावॅटपर्यंत निर्मिती करण्यात आली. आता 9000 मेगावॅट सौर ऊर्जा तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे 40% कृषी फीडर हे सौर ऊर्जेवर येतील. यावेळी उपमुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक आहे. राज्यातील असंख्य शेतकऱ्यांची दिवसा विजेची सातत्याने मागणी होती. ही मागणी आता पूर्ण करणे शक्य होणार आहे. त्यामुळे हा दिवस महाराष्ट्राच्या कृषी जगतात सुवर्णाक्षराने लिहिला जाईल. अतिशय कमी कालावधीत प्रकल्पासाठी जागा मिळाल्या आहेत, त्यामुळे प्रकल्पाचे कार्यान्वयन शक्य होणार आहे. सर्वात आधी सौर ऊर्जेवरील ही संकल्पना प्रायोगिक तत्वावर राळेगण सिद्धी, जिल्हा अहमदनगर येथे राबवण्यात आली. ती कमालीची यशस्वी झाली. आता जागा उपलब्धतेसाठी महसूल यंत्रणेने केलेल्या भरीव कार्यामुळे हे शक्य झाले. विकासकांना यापुढेही सर्व शासकीय यंत्रणा मदत करतील. कुठेही अडचण आल्यास त्या सोडवण्यासाठी शासन कायम पाठीशी असेल. मित्रो, राज्यात 3600 मेगावॅट सौर ऊर्जा क्षमता आतापर्यंत स्थापित आहे, पण आता अवघ्या 11 महिन्यात 9000 मेगावॅटची प्रक्रिया राबवून सरकारने एक नवा विक्रम घडविला आहे. सरकारने कमीत कमी कालावधीत जागा उपलब्ध केल्याने हा प्रकल्प कार्यान्वित करणे शक्य झाले आहे.
या प्रकल्पामुळे शासनावरील विविध वीज सवलतींमुळे पडणारा आर्थिक भारही कमी होणार आहे, असेही उपमुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले. हा प्रकल्प 18 महिन्यात पूर्ण करायचा असला तरी सोबत काम केले तर 15 महिन्यातच तो पूर्ण होऊ शकतो. आता हा प्रकल्प सुरू होणार म्हणून अधिकाऱ्यांनी थांबू नये. उर्वरित 50% कृषी फीडर सौर ऊर्जेवर आणण्यासाठी नियोजनाच्या तयारीला तात्काळ लागावे. पुढील 2 ते 3 वर्षात 8 लाख सौर ऊर्जा पंप सुद्धा शासनाला द्यावयाचे आहेत, त्याची कार्यवाही सुरू करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेत शेतकऱ्यांना 1,25,000 रुपये प्रति हेक्टर वार्षिक भाडे दिले जाते. यावेळी हडकोसोबत एक सामंजस्य करार सुद्धा करण्यात आला. यामधून 5,000 कोटी रुपये प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी मिळणार आहेत. रिलायन्स सोबत ग्रीन हायड्रोजन ऊर्जा निर्मितीसाठी सामंजस्य करार सुद्धा करण्यात आला. या करारामुळे राज्यात ग्रीन हायड्रोजन ऊर्जा निर्मिती क्षेत्रात बूस्ट मिळणार आहे. या कार्यक्रमाला राज्यातील विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते. तर सभागृहात अप्पर मुख्य सचिव आभा शुक्ला, महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र, महाराष्ट्र ऊर्जा विकास संस्थेच्या महासंचालक कादंबरी बलकवडे, मुख्यमंत्र्यांचे सल्लागार मनोज सौनिक, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव श्रीकर परदेशी आदींसह विकासक उपस्थित होते. तर मित्रो, अशा प्रकारे या केलेल्या करारामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं शक्य होणार आहे, कारण सौर ऊर्जेचा जो मोठा प्रकल्प आहे यासाठी आता शासनाने मान्यता दिलेली आहे आणि विकासकांबरोबर देकार पत्र म्हणजेच लेटर ऑफ अवॉर्ड देखील त्यांना देण्यात आलेले आहे. त्यामुळे जवळपास 40% कृषी फीडर जे आहेत हे सौर ऊर्जेवर येणार आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं शक्य होणार आहे. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.